ही रॅली आहे धुळा लोकसभा क्षेत्रामधील आणि यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहिमान यांच्या नामांकन भरण्यासाठी ही निघालेली रॅली आहे. आपण बघू शकता की यामध्ये ढोल, ताशा, पताके आणि निळा ध्वज, भगवा ध्वज असे वंचित बहुजन आघाडीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यामध्ये उपस्थित आहेत आणि ही रॅली नामांकन भरण्यासाठी ते जात आहे. आणि यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते फारुख अहमद यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि ही रॅली पूर्ण वंचितमय झालेली आहे. आपण बघू शकत आहात की या रॅलीमध्ये प्रकाश आंबेडकर यांचे कट आउट पण आहेत आणि यामध्ये महिला पण आणि पुरुष पण जास्तीत जास्त संख्येमध्ये उपस्थित आहेत. ही रॅली आणि या उमेदवाराला निवडून देण्यासाठी, निवडून येईल अशा खात्रीने ही रॅली महत्त्वपूर्ण मानल्या जात आहे.